शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण जर कलिंगड लावलं, खरबूज लावलं तर त्यानंतर येणारी एक हमखास येणारी समस्या म्हणजे पान खाणारी आळी. तर ही आळी खूप भयानक असते आणि आपल्या पिकाची पूर्ण वाट लावून टाकते. तर या आळीच्या नियंत्रणासाठी आपण काय केलं पाहिजे, कोणती फवारणी घेतली पाहिजे याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर ही जे कीटकनाशक आहे एकदम स्वस्त पर्याय आहे आणि आळीचाही पूर्ण नायनाट होत असतो. तर या पान खाणाऱ्या आळीसाठी इमामेक्टीन बेंजोएट हे जे कीटकनाशक आहे हे आपल्याला घ्यायचं आहे. याचं प्रमाण आहे पंधरा लिटरसाठी दहा ग्रॅम. याची फवारणी करा. मित्रांनो, जे शेतकरी मका पीक करतात त्यांच्याकडे तर हे नक्कीच उपलब्ध असते. शेवायासारखं दिसणारं ते कीटकनाशक आहे. तुमच्याकडे जर ते शिल्लक असेल तर तेच तुम्ही वापरू शकता. अगदी स्वस्त पर्याय आहे हा. शक्यतो फवारणी पाच वाजल्याच्या नंतर करा. त्यामुळे आळी एक दिवसाच्या आत याचं पूर्णपणे नियंत्रण होतं. ही फवारणी नक्की घ्या तुम्ही आणि याचा रिझल्ट पहा. आळीचा पूर्ण नायनाट होतो. धन्यवाद.